गणेश दादा नमस्ते,
नमस्कार सर.
कशा आहात तुम्ही?
बरं आहे. मजेत.
ग्रेट. गणेश दादा, आपण वेबिनार घेत होतो आणि बरेचदा तुमची बोलायची इच्छा असताना पण तुम्हाला बोलणं शक्य नव्हतं, कारण एक हजार लोक राहायचे आणि तिथं प्रश्न प्रत्येकाला विचारण्याची संधी मिळत नव्हती.
हं.
म्हणून आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून तुमचे प्रश्न घेतो आणि त्याचं उत्तर तुम्हाला देतो आणि तोच व्हिडिओ आपण युट्यूबला टाकतो.
हं.
त्याच्यामुळे बाकीचे जे काही सगळे शेतकरी आहेत त्यांना पण त्याचा फायदा होत असतो. ठीक आहे ना?
हो, बरोबर. हं.
तर गणेश दादा, आता तुम्ही सगळ्यात पहिले तुमचा परिचय द्या. परिचयमध्ये तुमचं नाव सांगा, तुमचं गाव, तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे का आणि तुम्ही कोणत्या पिकासाठी हा प्रश्न विचारताय, एवढं तुम्हाला आता इथं बोलायचं आहे.
ठीक आहे. अ, माझं नाव गणेश दत्तात्रय मोरे, अ, राहणार बावी, अ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. अ, माझा मोबाईल नंबर आहे eight one six nine zero four five nine six one. माझा प्रश्न आहे डाळिंबाबद्दल आहे की जसं मी सध्या म्हणजे तानावर अ, बाग धरली होती आणि त्यावेळेस अ, पाऊस झाला, म्हणजे अर्धवट ताण असताना पाऊस आलेला. तर त्यावेळेस आपण काय करू शकतो किंवा किंवा इथरेल मारलं तर चालेल का त्यावेळेस, किंवा असे असे खूप म्हणजे त्यावेळेस एक परिस्थिती होती की काय करावे ते कळत नव्हतं.
मला एक सांगा, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
ट्रेनिंग केलेली आहे. अ, मी गेल्या गे-
मग ट्रेन ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंगमध्ये बीटी गोरेंनी काय सांगितलेलं आहे?
अ, त्यात मी अ, म्हणजे अ, मला एवढं थोडंफार तुमचे व्हिडिओ पण बघितले, त्यातून हे माहिती होतं की झिरो झिरो पन्नास वगैरे आपण फवारू शकतो. अ, म्हणजे जसे
बिलकुल नाही गणेश दादा, झिरो झिरो पन्नास हे वेगळं आहे. ज्यावेळेस तुमच्या बागेला ताण नसतो आणि तुम्हाला कृत्रिम ताण बसून त्या बागेची इथरेल मारल्यानंतर पानगळ करायची असते, त्यावेळेस झिरो झिरो पन्नासचे दहा ग्रॅम, पंधरा ग्रॅम, वीस ग्रॅम असे तीन फवारे चार दिवसाच्या अंतराने घ्यायचे असतात.
हं, बरोबर.
बरोबर?
हं,
आता अ, हे जे आहे की माझ्या बागेला ताण बसलेला होता आणि पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के काय जे असेल ती पानगळ झालेली होती, शेंडे त्या बागेचे थांबलेले होते आणि मला अजून एक महिन्यांनी ताण पानगळ मारायची होती किंवा नॅचरल पानगळ झाल्यानंतर छाटणी करून पाणी द्यायचं होतं.
हं, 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 बरोबर.
परंतु आधीच पाऊस पडला तर अशा कंडिशनमध्ये काय होऊ शकतं ते पहिलं सांगतो आणि काय करायला पाहिजे ते दुसऱ्यांदा सांगतो.
ठीक.
अशा स्टेजमध्ये तुमच्या बागेला जर पाणी मिळालं तर जिथली पानगळ झालेली आहे आणि हे पानं आतले असतात, जाड काडीचे पानं पहिले गळतात, शेंड्याचे जे पानं आहेत ते नंतर गळतात.
हं, नंतर.
आता हे जे आतले पानं आहेत हे पानं गळालेले आहेत आणि पाऊस झाल्यानंतर मुळी ऍक्टिव्हेट झाली, झाडामध्ये पाणी गेलं तर त्याने जे काही आतले डोळे आहेत ते फुटणार आहे आणि आतले डोळे फुटले की तिथं बऱ्यापैकी तुम्हाला चौकी तयार होऊन मादीकळी बाहेर येणार आहे, कारण स्टोरेज झालेलं आहे तिथे, कारण पान पिवळं होऊन गळालेलं होतं ते आणि त्या स्टोरेज मधली ती मादीकळी बाहेर येणार आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर.
मादीकळी बाहेर आली की ती सेट होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या एक महिन्याने जे इथरेलची तारीख येणार आहे त्या दिवशी तुम्ही इथरेल मारलं की ही जी सेट झालेली मादीकळी आहे ती सगळी गळून जाणार आहे.
हं, हं.
आतमध्ये तुम्हाला पुन्हा त्या डोळ्यातून मादीकळी निघेल का?
बरोबर.
नाही निघणार, कारण जे स्टोरेज होतं ते वाया गेलेलं आहे.
मग
आता नवीन स्टोरेज झाल्यानंतर निघणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता आतमध्ये सेटिंग नाही मिळणार, पण तुम्हाला सेटिंग कुठं मिळेल?
हं.
जी काही वरची पानं आहेत ती पानं तुमची गळतील आणि त्या ठिकाणी जर स्टोरेज अतिरिक्त झालं तर त्याच्यातून तुम्हाला मादीकळी निघणार आहे.
कळतील.
जर स्टोरेज नसेल तर शेंडे जास्त निघतील, ते शेंडे काढून ते पानं मॅच्युअर करून त्याच्यात नंतर सेटिंग तुम्हाला सत्तर ऐंशी दिवसानंतर तिथं भेटू शकते.
बरोबर.
क्लिअर?
बरोबर.
मग आता अशा कंडिशन मध्ये काय करायचं असतं? जर तुम्हाला माहिती असेल, आता म्हाडा आहे तिथं बऱ्यापैकी थंडी असते, ते जर तुम्ही कर्नाटकामध्ये गेले तर थंडी नसते, तर मी तुम्हाला लगेच सांगितलं असतं की तुम्ही आजच्या तारखेला लगेच इथरेल मारून घ्या.
हं.
जी काही तुमची पानं गळालेली आहेत त्याच्याबरोबर राहिलेली पानं गाळून टाका. हे जे पहिलं पाणी असतं आपण पानगळीनंतर छाटणीनंतर देतो, हे पाऊस हाच पहिलं पाणी धरा आणि जी चौकी येईल तिच्यातनं मादीकळी निघणार आहे ती सेट करून घ्या.
हं.
फक्त याच्यात दोन गोष्टी पुढे होणार आहेत. पहिली गोष्ट की ही सेटिंग होण्यासाठी मादीकळी ह्या थंडीमध्ये मधमाशी तुमच्या बागेमध्ये येणार आहे का? जर मधमाशी नाही आली तर ही मादीकळी तुमची सेट नाही होणार आहे, कारण परागीभवन करण्यासाठी मधमाशी पाहिजे असते.
ठीक आहे. बरोबर.
मग तुम्ही म्हणाल मी बॉक्स आणून ठेवणार आहे, बॉक्स मधनं पण मधमाशी बाहेर पडणार आहे का?
बाहेर येणार नाही.
याचं उत्तर पण येतं की नाही पडली तर मग काय करायचं, त्याला दुसऱ्याला काही पर्याय नाहीये.
हं.
ओके ठीक आहे, थंडीमध्ये तुमची तर मधमाशी आली पण आणि सेटिंग पण झाली, तुमचं हार्वेस्टिंग जाणार आहे मे आणि जून महिन्यामध्ये.
हं.
मे आणि जून महिन्यामध्ये टेम्परेचर जास्त असतं, आर्द्रता कमी असते, सूर्यप्रकाशाची तीव्रता जास्त असते. अशा कंडिशनमध्ये तुमच्या बागेत वरून पण सालीला आणि दाण्यांना कलर येत नाही
ओके.
आणि जर तो कलर आला नाही तर शंभर टक्के तुम्हाला रेट मिळत नाहीये आणि ते दाणे जे आहेत त्याचा चोथा बनतो, त्याच्यामध्ये ज्यूस कमी असतो, अशी कंडिशन तिथं होत असते.
हं. ओके.
सगळं सांगितलं मी तुम्हाला, त्यांनी काय होणार आहे आणि काय करायचं आहे ते पण सांगितलेलं आहे.
हं.
जे लोक अशी चुकीची पानगळ करतात आणि पुढे जाऊन मग कलरसाठी औषधं द्या, अरे कलरसाठी औषधं नाही, कलरसाठी क्लायमेटिक कंडिशन पाहिजे असते, पोटॅश सारखं न्यूट्रिएंट पाहिजे असतं,
हं.
औषध नसत नाही.
बरोबर.
क्लिअर?
आणखी काही तुमचा प्रश्न आहे?
अ, अजून एक आहे की म्हणजे इथरेल फवारताना आपण पाणी देऊन अ, म्हणजे बागेला पाणी देऊन फवारलं पाहिजे की अ, न पाणी देता सुद्धा इथरेल फवारलं तर चालेल?
जर तुमचं पानगळीचा महिना उन्हाळ्यात असेल आणि ज्या दिवशी तुम्हाला पानगळ करायची आहे त्यावेळेस तुमचं झाड सुकलेलं असेल, म्हणजेच त्याचे स्टोमॅटा बंद असतील, अशा कंडिशन मध्ये इथरेल आतमध्ये जात नाही, पानगळ चांगली होत नाही.
हं.
अशा कंडिशन मध्ये तुम्ही जर पहिलं पाणी दिलं आणि दुसऱ्या दिवशी इथरेल मारलं तर तुमची पानगळ चांगली होते. या दिवसात गरज नाही त्याची.
ओके. ठीक. Thank you sir.
Okay, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हो.
ग्रेट.
मग ते सर त्यामध्ये मला अजून होतं पहिल्या प्रश्नामध्ये जर आपण झिरो झिरो पन्नास फवारलं तर त्याचा काही परिणाम होतो की म्हणजे नाही?
आणि झिरो झिरो पन्नास फवारून तुमची निघणारी जी चौकी आहे, जिथले पानं गळालेले आहेत ते तर थांबणार नाही ना, ते स्टोरेज तुमचं वायाच जाणार आहे ना.
म्हणजे ताण. ओके.
तो जो फॉर्म्युला आहे तो दुसऱ्यासाठी आणि आता सांगितलेला फॉर्म्युला दुसऱ्यासाठी.
ठीक आहे.
ठीक आहे. आता ट्रेनिंग घेतल्यानंतर शेतीमध्ये काय काय बदल झाले ते थोडक्यात सांगा.
अ, म्हणजे मी ऍक्च्युली ह्या दोन तीन वर्षातच हे शेती चालू केलेली, तर त्याच्यामुळे म्हणजे आ- त्याच्या आधी जास्त काही माहित नव्हतं की कशा प्रकारे हे आपण खतं का देतोय किंवा हे. पण हे जेव्हापासून ट्रेनिंग केली तेव्हापासून अ, बऱ्याच गोष्टी समजल्या की आपण ते का करतोय, कशासाठी करतोय किंवा अ, पहिल्या वर्षी माझी जवळपास अ, दहा बारा झाडं पिन होलने किंवा ह्याने गेली होती. अ, त्यानंतर ह्या वर्षी एक सुद्धा ही एक सुद्धा झाडाला काही म्हणजे कशाचाही त्रास झालेला नाही किंवा अ, कसलाही त्रास नाही. तर खूप साऱ्या म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी बदलल्या आहेत ट्रेनिंगमुळे.
छान. गणेश दादा, मला एक गोष्ट विचारायची तुम्हाला.
खर्च पण कमी होतो.
तुम्ही माढा सांगितलं तुमचं गाव जे सोलापूर जिल्ह्यात येतं, आणि तुमची जी भाषा आहे ती विदर्भातली वाटते.
हा. अ, नाही, माझी भाषा ऍक्च्युली मी मुंबईला अ, लहानपणापासून मोठा झालेलो आहे. लॉकडाऊन नंतर गावी आलेलो आहे.
अच्छा, मुंबईची भाषा आहे तुमची. ओके, ठीक आहे, ठीक आहे. आणि ज्यांना ट्रेनिंग करायचं असेल डिस्क्रिप्शन मध्ये बघा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकलेली आहे आणि त्या लिंकला टच करून तुम्ही ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन तिथे डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस आहेत, ते कोर्सेस पण घेऊ शकता.
हम्म. हम्म.
गणेश दादांनी जो प्रश्न विचारला हा इतरही शेतकऱ्यांचा असू शकतो, त्यामुळे स्क्रीनवरती जो नंबर दिसतो त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे पण प्रश्न व्हॉट्सअपवरती पाठवू शकता आणि अशाच पद्धतीची संधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याही प्रश्नाला उत्तर मी देईल. Thank you so much Ganesh दादा, शेवटपर्यंत राहिल्याबद्दल.